वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमेची पूजा ही आपल्याला अखंड सौभाग्यवती प्राप्त होण्यासाठी ही पूजा करतात. आपल्या नवऱ्याची आयु आयुष्य वाढण्यासाठी, अकाली मृत्यूपासून त्यांचं रक्षण करण्यासाठी ही पूजा केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा जी आहे तर ही दहा जूनला आहे, वार मंगळवार आहे. पूजेचा वेळ सकाळी सव्वा अकरा वाजल्यापासून तर सव्वा एक वाजेपर्यंत आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेचे काय काय साहित्य लागतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. वटपौर्णिमेच्या पूजेला महत्त्वाचं काय साहित्य लागते. सर्वात प्रथम म्हणजे एक असा तांब्या भरून तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकता. तर असा एक तांब्या भरलेला स्वच्छ पाण्याचा एक तांब्या भरलेला लागतो. दुसरं दोन नंबर दोनला हळदी, कुंकू आणि चंदन कुठल्याही प्रकारचं आणि अक्षदा, ह्या चार महत्त्वाच्या वस्तू पूजेमध्ये समावेश असतो, आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर धागा वडाच्या झाडाला आणि कुठल्याही प्रकारची पाच फळे. तर आंबा पूजेमध्ये खूप महत्त्वाचा असतो, म्हणून आपल्याला एक आंबा घ्यायचा आणि बाकीचे चार फळं तुमच्या याच्यानुसार तुम्ही आणू शकता. तर ही पाच फळे. त्याच्यानंतर वडाच्या झाडाला कापसाचं वस्त्र बनवलेलं आहे आणि खारीक आणि गुळाचा नैवेद्य म्हणून गूळ. तर ही गुळाची पावडर आहे माझ्याकडे, तर ही गुळाची पावडर मी ठेवलेली आहे. तर तुम्ही गुळाचा खडासुद्धा ठेवू शकता आणि याच्याबरोबर खारीक ठेवायची असते, असं शास्त्रामध्ये आहे. तर मग तुम्ही दोन खोबरे याचे असतात नारळाचे, तर दोन वाट्या नारळाचे आणि गूळसुद्धा ठेवू शकता किंवा मग खारीक आणि खोबरंसुद्धा ठेवू शकतात. खारीक घेतलेली आहे मी, पण तिकडल्या ताटामध्ये ठेवलेली आहे. तर आणि मग साखर फुटाणे घ्यायचे असतील तर साखर फुटाणेसुद्धा घेऊ शकतात. तर आता कलश झालेला आहे एक, पाच फळे, धागा घेतलेला आहे सुती पांढऱ्या रंगाचा, ते वडाला आपल्याला परिक्रमा करताना बांधायला वस्त्र घेतलेले आहे आणि अक्षदा, हळदी कुंकू आणि चंदन. त्याच्यानंतर आपल्याला पंचामृत खूप महत्त्वाचं आहे, म्हणून इथं पंचामृत घेतलेलं आहे पूजेमध्ये आणि नैवेद्यासाठी लागतं वडाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी. परत दुर्वा घेतलेल्या आहेत वडाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी, दुर्वा खूप महत्त्वाचे आहे. तुळशी अर्पण करण्यासाठी महत्त्वाचे आहे. एक हार घेतलेला आहे, थोडी खुली फुलं घेतलेली आहे आणि खारीक पाच घेतलेले आहे. तिथं निरंजन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल टाकू शकता. तर इथं तूप ठेवलेलं आहे मी, तेल किंवा तूप तुमच्यावर अवलंबून आहे. वडाच्या झाडाला हिरवं किंवा लाल वस्त्र अर्पण करणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून मी हिरवं वस्त्र इथं ठेवलं. तुम्ही लाल किंवा हिरवं घेऊ शकता. अशी अकरा नाणी पाहिजेत, माझ्याकडे एवढीच होती म्हणून मी ठेवली दाखवण्यासाठी. तर अकरा पैशाची नाणी, त्याची पण पूजा करून वडाच्या झाला झाडालाही अर्पण करावे लागते. हे वस्त्र, नाणी आणि हळदी हे याचं वटीचं सामान आहे. तर सौभाग्यवतीचे अलंकार तुम्हाला जे इथं ठेवायचे ते ठेवू शकता. मी नाही इथं दाखव दाखवलेले, माझे होते पण ते वापरलेले आहेत, ते दाखवण्यासाठी उगं दाखवून काही फायदा नाही. पण सौभाग्यवतीचे अलंकार तुम्ही इथं सोळा ठेवू शकता. इथं धूप घेतलेला आहे, इथं दोन अगरबत्ती घेतलेल्या आहे. पंचामृत खूप गरजेचं आहे, वडाच्या झाडाला पंचामृत अर्पण करायचं असतं. त्याच्यानंतर ह्या खारक घे खारीक घेतलेल्या आहेत आणि इथं गुळाची पावडर घेतलेली आहे, एक कलस भरलेला वस्त्र आणि हे सगळं एका मोठ्या ताटामध्ये घेऊन आपल्याला या ताटासाठी हे वरतून टाकण्यासाठी हे वस्त्र घेतलेलं आहे. हे आपण ताटावर असं जेव्हा वडाच्या झाडाला जातो तेव्हा हे झाकण्यासाठी बरं पडतं म्हणून असं एक वस्त्र. तर अशी ही पूजेची तयारी करायची. त्याच्यानंतर आपल्याला शक्यतो शास्त्रामध्ये विड्याची पानं, जे खायची पानं असतात तर ती पंचवीस विड्याची पानं सांगितलेली आहे पूजेमध्ये आणि अकरा सुपाऱ्या असतात. तर माझ्याकडे पूजेच्या सुपाऱ्या सुपाऱ्या वापरलेल्या पाच होत्या, त्या मी ठेवू शकले नाही, वापरलेल्या आहेत आहेत म्हणून. तर पूजेच्या साहित्यामध्ये जे पूजेची पूजा सुपारी असती तर ती सुपारी अकरा ठेवायची आहेत आणि विड्याची पानं पंचवीस ठेवायची आहेत. त्याची पूजा जेव्हा तुम्ही एखाद्या भटजीच्या हाताने पूजा करत असाल तर ते तेव्हा ती भटजीसुद्धा आपल्याला पंचवीस पानंच आणायला सांगतात. तर तुम्ही स्वतः करत असेल तर तुम्ही सात अकरा असे सुद्धा पानं विड्याची ठेवू शकता. तर याच्यामध्ये माझ्याकडे विड्याची पानं नाही आहेत आणि सुपारी नाही, ह्या दोन वस्तू नाहीत माझ्याकडे. बाकी वस्त्र हे जेवढं महत्त्वाचं सामान आहे हे एवढं एवढंही महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पंचामृताचा नैवेद्य दाखवू शकता, हा नाही दाखवू शकला तर कमीत कमी तुम्हाला गूळ खोबऱ्याचा सुद्धा किंवा मग गूळ आणि खारीकचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि हे सर्व पूजेच्या दिवशी हे सामान दोन दिवस किंवा एक दिवस आदल्या दिवशी त्याची तयारी करून आपल्याला या पूजेच्या साहित्याची तयारी करून ठेवायची आहे. आणि या धाग्यामध्ये आपल्याला काळे मणी मार्केटमध्ये भेटतात, गुच्छे भेटत असतात, तर हे सुद्धा मी ठेवले नाही. तर काळे मणी अकरा, सात किंवा पाच पूजा करताना वडाच्या झाडा झाडाच्या बुडाशी पूजा करताना ठेवून ते काळे मणी या धाग्यामध्ये ववायचे आहेत आणि एक वडाच्या झाडाची काडी याच्यामध्ये बांधायची आहे आणि ती आपल्या गळ्यामध्ये बांधायची आहे. ह्याच्या असं बोलतात की असं केल्यानंतर आपल्या पतीचा अकाली मृत्यूपासून आणि प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी सौभाग्यवतीला म्हणजे अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त होतो असं शास्त्र सांगतं. तर अशा प्रकारे मी हे साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. यापैकी काही विसरला असेल तर तुम्ही सुद्धा सांगू शकता. ही माहिती आवडली असेल तर शेअर करू शकता. तर वटपौर्णिमेच्या परत एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.